इकडे संगीता आणि दिनकरराव हातामध्ये पिशवी घेऊन कुठेतरी निघालेले असतात. इतक्यात संगीताच्या हाताचा धक्का लागून पिशवी खाली पडते. दिनकरराव म्हणतो की काय गं संगे, अगं लक्ष कुठे आहे? तरीसुद्धा संगीता काही उत्तर देत नसते. तेव्हा संगीताला कलाची आठवण होते. ती कलाबद्दल विचार करते आणि दिनकररावाने विचारल्यानंतर संगीता थोडी घाबरलेली असते. ती म्हणते की काही नाही अहो, कलाचाच विचार मी आत्ता डोक्यामध्ये करते, तिचाच विचार असतो. तुम्ही बघितला ना होळीच्या दिवशी आणि धुलवडीच्या दिवशी तिचा चेहरा कसा पडलेला होता. तेव्हा दिनकरराव म्हणतो की हो ना संगे, अगं हेच तर मी तुला सांगत सांगणार होतो. मला जरा काळजी वाटते आहे, त्यांच्यामध्ये नक्की काय सुरू आहे ते खरंच काही समजायला मार्गच नाही बघ. तेव्हा संगीता म्हणते की अहो, मी सुद्धा तिला अनेकदा असं खोदून खोदून तिच्याकडून काढण्याचा प्रयत्न केला, परंतु ती काही सांगायला तयार नाही आहे. तिने फक्त उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यानंतर दिनकरराव म्हणतो की अगं संगे, तुला एक गोष्ट सांगू का, ज्यावेळेस जावई बापू आणि तिच्यामध्ये काहीही व्यवस्थित सुरू नसतं तेव्हा ती असं वागत असते बघ, ती दाखवत असते. मात्र संगीता म्हणते हो ना हो, तुमचं अगदी बरोबर बोलत आहात तुम्ही, परंतु नेमकं त्यांच्यामध्ये काय सुरू असेल हे कोणालाही समजत नाही. दिनकरराव म्हणतात हे बघ संगे, अगं नवरा बायकोमध्ये जे काय आहे ते ज्यांचं त्यांनी सोडवावं बघ. आता आपल्या कलाचा प्रश्न वेगळा आहे. तू एक काम कर, थोड्या वेळाने तिला फोन कर, तिला सर्व काही व्यवस्थित आहे का हे विचारून घे. आता मात्र एक काम कर बरं, तुला जायचं आहे ना, आपण एकत्र निघूयात. संगीता म्हणते हो चला.